नमस्कार मित्रांनो, Trakin Tech मराठीच्या आणखीन एका व्हिडिओमध्ये स्वागत आहे.
तू मेरी नकल करता है
बघा, दुपारचे तीन वाजले. ए शांत बस रे. दुपारचे तीन वाजलेले आहेत आणि झोपायची वेळ आहे, पण सरांनी आम्हाला कामाला लावलेलं आहे. आणि काम म्हणजे असं की सर्वे करायचा आहे. सर्वे कशाचा, तर टी व्ही बघताना लोकांना काय प्रॉब्लेम येतात. ठीक आहे,
The next day.
काय श्रीकांत, तुला सांगितलं झालं का सर्वे? आले का काही प्रश्न?
आहेत एक आठ दहा प्रश्न आहेत लोकांचे,
कुणाला कुणाला विचारलं?
ते डिरेक्टली बघू ना.
बर चला.
आमच्याकडं पन्नास हजार रुपयाचा टी व्ही आहे, त्याच्यात मजा येत नाही, असं पिक्चर क्वालिटी अशी कडक दिसत नाही, मजाच येत नाही अजिबात, काय माहीत.
ना अजून काय? एवढा एकच का अजून काय आहे?
ते सगळे जे ॲड मी समजा बूट असं काहीतरी बोलत असलो ना, त्याचे ॲडव्हर्टाईज मला फोनवर कसे दिसतात तसे टी व्हीवर पण दिसायला चालू झाले.
आदित्य, पन्नास हजाराचा टीव्ही घेतला तू?
बहुत पैसा है अपने पास.
टीव्ही जेव्हा बाय डिफॉल्ट येतो ना, त्याची स्क्रीनचे डिफॉल्ट सेटिंग असतात, म्हणजे sharpness fifty percent, brightness fifty percent, हे ते थोडं कस्टमाइज करायला लागतं. तुमच्या तुम्हाला काय आवडतं, कॉन्ट्रास्टी जास्त पाहिजे, ब्राईट जास्त पाहिजे, कमी ब्राईट पाहिजे, हे तुम्ही त्या पिक्चरच्या सेटिंगमध्ये जावा आणि चेंज करा, मग तुम्ही ते तुम्हाला जसं पाहिजे तसं पिक्चर मिळेल. पण त्याहूनही महत्वाचं तुमचं जे रेझोल्युशन आहे, फक्त मोठा टीव्ही पन्नास हजारचा घेतला म्हणून काय चांगलं नाही. पंचावन्न इंचीचा टीव्ही असला आणि एच डी टीव्ही असला तर ते ग्रेन्स हे दिसणारच. त्यामुळे फोर के टीव्ही पाहिजे जर का मोठा जास्त टीव्ही घेताय. छोटा असला तर फुल एच डी ठीक आहे, पण फोर के वगैरे तुम्ही घ्यायला पाहिजे. आणि दुसरा जो होता ना तुझा प्रश्न, तो फार महत्वाचा आहे की मी बोलतोय काही गोष्टी आणि मला त्याच्याच ऍड्स दिसतात. जसं स्मार्टफोनवरती तुमची ऍक्टिव्हिटी ट्रॅक केली जाते ना, टीव्ही वरती सुद्धा तेच आहे. शेवटी तो अँड्रॉइड टीव्ही आहे, तो smart tv आहे, तो इंटरनेटला कनेक्टेड आहे, त्याच्यावरती गुगल असिस्टंट आहे, ते ऐकतंय तुमचं. लक्षात ठेवा, गुगल असिस्टंटला जेव्हा तुम्ही म्हणता हे नेटफ्लिक्सवरती ही सिरीज लाव म्हणून, म्हणजे तो नेहमी ऐकतच असतो. तुम्ही इतर गोष्टी बोलत असता तेव्हा सुद्धा तो ऐकत असतो, हे लक्षात ठेवा. आणि त्यामुळे ते रिलेटेड ऍड्स तुम्हाला दिसतात. तर ती वेब ऍक्टिव्हिटी सेटिंग्समध्ये जाऊन बंद करा, त्याचा आम्ही शॉर्ट केलेला आहे. आणि मग ते जे सिमिलर ऍड्स वगैरे दिसतात ना, ते सगळे निघून जातील, प्रायव्हसी राहील तुमची. चला पुढचा प्रश्न आता कुणाचा आहे नेक्स्ट?
अ, जास्ती करून कम्फर्टेबल नसतो थोडंफार, तर मान वगैरे जास्ती दुखते मग.
बर, अजून?
काय घरचे टी व्ही ते रिमोटच देत नाही. आम्हाला काय बघायचं असेल तर नाही, पण मम्मीला सिरियल बघायचं आहे, काय ना काय चालूच असतं कुठून.
तर आतिशला हा प्रॉब्लेम आहे की त्याची एकतर मान दुखते. हे बघा, तुम्हाला सांगतो की जेव्हा तुम्ही टीव्ही बघता ना, जर का तुमच्या आय लेवलच्या जास्त वरती असेल किंवा तुम्ही असं जास्त खाली असाल तर तुमची नेक नेकची जी पोझिशन आहे ना ती अशी वरती किंवा खाली होईल, तेव्हा त्याच्यामुळे ती मान जी आहे ती तुमची दुखते. तुम्ही आयसाईट जेव्हा टीव्हीची स्क्रीन असेल ना ते त्या सेम आयसाईट लेवलला ठेवा, आय लेवलला ठेवा, मग तुम्हाला जास्त त्रास होणार नाही. किंवा टीव्ही एका बाजूला आहे आणि तुम्ही बसण्याची तऱ्हा अशी आणि मग तुम्ही असं बघताय तर मानेला जास्त त्रास होईल तुमच्या. It should be in relaxed position तुमची मान. आणि दुसरा प्रश्न त्याचा जो होता की रिमोटच मिळत नाही. आता रिमोट शेवटी एकच असतो, करणार काय? आईनं घेतलेला रिमोट हातात नंतर काढून घेऊ शकत नाही. त्याच्यापेक्षा तुम्हाला एक सांगतो, आता घरात तीन चार मेंबर असतात, कुठल्या ना कुठल्या फोनवरती I R blaster असतो आणि I R blaster ज्याच्यामध्ये असतो ना त्या स्मार्टफोनला तुम्ही रिमोट म्हणून वापरा. आतिश, काय तू टेकमध्ये काम करतो, तुला एवढं माहित नाही? I R ब्लास्टरचेच स्मार्टफोन विकत घे, without that don't take it. मग हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाईल तुझा. आणि हो, I R blaster जरी नसलं ना, अमेझॉनवरती मी लिंक देतोय, पाचशे रुपयाचा I R blaster मिळतो, तर तुम्ही तुमच्या फोनला लावू शकता आणि कुठलाही फोनवर रिमोट बनवू शकतो. अच्छा, ईशाला सुद्धा प्रश्न आहे. बर
सो टीव्ही माझा नवीनच आहे, पण जेव्हा मी YouTubeवरती व्हिडिओज बघते तर ते लॅग होतात किंवा जर एखादा ॲप जर त्याच्यावरती मी you know Amazon Prime वगैरे बघत असेल तर ते स्विच करताना थोडेसे लॅग होतात किंवा थोडा प्रॉब्लेम येतो. सो व्हिडिओ जेव्हा आपण प्ले करतो तर अडकत चालतो, राईट? आणि थोडा साऊंड प्रॉब्लेम आहे.
साऊंड प्रॉब्लेम म्हणजे कसा?
व्हॉल्यूम फुल असेल तरी ऐकायला कमी येतं.
म्हणजे टी व्हीचा साऊंड जो आहे तो अ, कमी आवाजात येतो. ओके, बरं, ठीक आहे.
बरं, जेन्युइन प्रॉब्लेम्स आहेत, म्हणजे दोन्ही जे आहे ते जेन्युइन प्रॉब्लेम्स आहेत. एक तर लॅग होतो. लॅग होणं हे कसं आहे, तुम्ही जास्त दिवस जर का वापरत असाल ना तर एकदा टी व्ही रिसेट करा. मी मी तुम्हाला सांगतो, दर सहा महिन्यांनी smart टी व्ही एस्पेशली असतं ते अँड्रॉइडवरतीच बेस्ड असतं. It is good practice to do a hard reset आणि मग नंतर परत इन्स्टॉल करा. सहा महिन्यांनी, वर्षातनं दोन वेळा केलं तर you should not have any problems. पण त्याहूनही जास्त अपडेट्स, टी व्हीला सुद्धा जसे स्मार्टफोनला अपडेट्स येतात तसे टी व्हीला सुद्धा येतात. ते जर का अपडेट्स केलेले नसले तर तुम्ही ते अपडेट करा. तर अपडेट करणं आणि रिसेट करणं, I think these are the two things you can do. पण लक्षात ठेवा, फोनसारखं जास्त रॅम वगैरे नसते त्यामध्ये, सीपीयू जो असतो तो जास्त पॉवरफुल नसतो, त्यामुळे तुम्ही कुठला टी व्ही घेतलाय त्याच्यावरती सुद्धा भरपूर त्याचा इफेक्ट पडतो, तर हे लक्षात ठेवा. आणि ऑडिओचं सांगू का, खरं सांगतो, टी व्हीमध्ये ऑडिओसाठी जास्त जागा नसते, म्हणजे स्पीकर्स असतात त्यासाठी जास्त जागा नसते आणि त्यामुळे तुम्हाला आवाज थोडा बसलेला येतो, कधीच तुम्हाला मजा येणार नाही. मी खरं सांगतो, जर का तुम्हाला टी व्हीची पूर्ण मजा घ्यायची आहे ना तर एक साऊंड बार पाहिजे, स्वस्तातला घ्या, म्हणजे अगदी पंधराशे दोन हजारचं सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आणि आम्ही साऊंड बारवरती एक व्हिडिओ केलेला आहे, नक्की जाऊन बघा. आणि पंधराशे दोन हजारमध्ये तुम्हाला चांगले साऊंड बार्स मिळतील, ते तुम्ही घ्या, बघा काय मजा येईल तुम्हाला मूवीज किंवा वेब सिरीज वगैरे बघायला. आवाज चांगला आला तर ते व्हिडिओची क्वालिटी सुद्धा खूप चांगली होते. तर ईशा, साऊंड बार घ्या. आमची व्हिडिओ बघत नाही मला वाटतं तू. बरं, श्रीधर काय म्हणतोय?
एक तर रिफ्लेक्शनचा प्रॉब्लेम येतो, कारण टी व्हीमध्ये माझ्या काही जास्त ब्राईटनेस नाही आहे आणि मला थोडंसं घरी नेटफ्लिक्स अँड चिल करायचं होतं. जुना टी व्ही असल्यामुळे काही होत नाही आहे. तुम्हाला काही माहिती असेल तर सांगा.
अह, अह, <laughs> श्रीधर, बर दोन गोष्टी. एक तर तुमचा जुना टी व्ही असेल, स्मार्ट नसेल, त्याला स्मार्ट करायचं असेल तर तुम्ही फायर टी व्ही स्टिक घ्या. म्हणजे that is a simple thing. H D M I port फक्त पाहिजे, त्याला लावा, तुम्हाला नेटफ्लिक्स अँड चिल सगळं काही तू करू शकतो. श्रीधर ऐक, एवढं माहीत नाही तुला, अरे काय म्हणजे याच्यावरती पूर्ण व्हिडिओ केलेले आहेत आम्ही. बरं, दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी सांगितलेली की ब्राईट नाही आहे त्याचा डिस्प्ले आणि रिफ्लेक्शन येते. आता टीव्हीच्या समोरच जर का खिडकी असेल किंवा मोठा दरवाजा वगैरे असेल, लाईट आला की रिफ्लेक्शन हे येणारच. आता ह्याच्यामध्ये रिफ्लेक्शन दिसते, पण त्या कॅमेरामधनं जी इमेज दिसते त्याच्यामध्ये रिफ्लेक्शन नाहीये, कारण की अपोजिट ह्याला काहीच नाही. म्हणजे तुम्ही इथं बघाल कॅमेऱ्याच्या इकडनं, तुम्हाला अजिबात रिफ्लेक्शन दिसणार नाही आणि आय लेवलला आहे बघा. तर असा प्रयत्न करा की टीव्हीच्या बरोबर समोर अपोजिट साईडला एखादा विंडो वगैरे नसावा किंवा डोर नसावं. जर का ते पॉसिबल नसेल तर तुम्ही वॉल माउंट जर का केलं असेल तर ते फ्लेक्झिबल वॉल माउंट असतं ना, ते घ्या. म्हणजे तुम्ही तुमचा जो अँगल आहे टीव्हीचा तो थोडा शिफ्ट करू शकता. हो, वॉल माउंट तुम्हाला पाचशे आठशे रुपयाला मिळेल, पण ते रिफ्लेक्शनमुळे जी मजा जाते ना बघण्याची टीव्ही, ती तुमची जाणार नाही. Literally invest in that. मग बरोबर असा अँगल सेट करा की रिफ्लेक्शन येणार नाही, क्लिअरली सगळं दिसेल. आणि हो, आम्ही टीव्ही बाईंग गाईड अख्खा व्हिडिओ केलाय, सगळं सांगितलं की टीव्ही घेताना तुम्ही काय काय तुम्ही बघितलं पाहिजे, कसा तुम्ही घेतला पाहिजे, तो जाऊन व्हिडिओ नक्की बघा, आय कार्डमध्ये टाकलाय. पण टीव्हीच्या बाबतीत तुमचे काही प्रश्न आहेत का जे मी आत्ता आन्सर केलेले नाही आहेत, तर खाली कमेंट्समध्ये द्या, मी कमेंट्सचं उत्तर सुद्धा देईन, तुमचं नाव घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन सुद्धा सगळं काही. So do that right now. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. चला मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. पुढच्या व्हिडिओपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.